विकास येडा झाला, धुळधाणीमुळे आजऱ्याचा पुरता धुरळा, अन्याय समितीनं केला लेखाजोखा. आजऱ्याचा विकास येडा झाला असून रस्ता की पाईपलाईन आणि पाईपलाईन झाली की रस्ता अशी धुळधाण झाली असल्याचा लेखाजोखा आजरा अन्याय निवारण समितीने मांडला. तर आजऱ्याचा पुरता धुरळा झाल्याचा आरोप करत नवीन पाणी योजना व शहरात अपूर्ण असलेला विकास यासारख्या विविध समस्या आणि प्रश्नांसाठी आजरा रहिवासी अन्याय निवारण समितीने आजरा नगरपंचायत समोर बेमुदत उपोषणाचा हत्यार उपसलाय. तर सर्व प्रश्नांची तातडीने सोडवणूक करण्याचं आश्वासन मुख्याधिकारी सूरज सुर्वे आणि प्रशासकीय अधिकारी राकेश चौगुले यांनी लेखी दिल्यानं हे उपोषण आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात आलंय. 28 कोटीच्या नवीन पाणी योजनेचा बोजवारा उडाला असून अपूर्ण आणि धुळीने माखलेले रस्ते, गटारी, 4-5 दिवस ते आठवडा आठवडाभर न येणारे तसंच कमी दाबाचं पाणी, तुंबलेल्या गटारी अशा अनेक समस्यांच्या सोडवणुकीसाठी पाठपुरावा केला होता. परंतु प्रशासनानं केवळ तोंडाला पाणी पुसले. त्यामुळे अन्याय निवारण समितीनं आक्रमक पवित्रा घेतला आणि नवीन वर्षारंभीच बेमुदत उपोषण सुरू केलं. नगरपंचायत समोर मंडप ठोकून उपोषण सुरू केलं. नगरपंचायतीच्या विरोधात घोषणाबाजीनं परिसर दणाणला तरी आंदोलनाला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सायंकाळी मुख्याधिकारी सुर्वे, प्रशासकीय अधिकारी राकेश चौगुले व पाणी पुरवठा विभागाचे कर्मचारी उत्तम कांबळे यांनी उपोषणस्थळी भेट दिली आणि लेखी पत्र दिल्यानंतर उपोषण तात्पुरतं स्थगित झालं. यावेळी अन्याय निवारण समितीचे सर्व पदाधिकारी, सदस्य तसेच सामाजिक कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते. Anveshan Live न्यूजसाठी आजराहून हसन तकीलदार.